कॅल्शियम, मॅग्नेशियम अशा अनेक विटामिन्स आणि मिनरल्सने भरपूर शेपूची भाजी आठवड्यातनं एकदा तरी खायला पाहिजे. पण बरीच मंडळी उग्र वासामुळे शेपूची भाजी खाण्याचा कंटाळा करतात. माझ्या पद्धतीने शेपूची भाजी बनवून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. जी मंडळी शेपू भाजी खाण्याचा कंटाळा करतात ते सुद्धा अगदी आवडीने खातील. नमस्कार, मी वंदना, वंदना किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी तुम्हाला बनवून दाखवणार विटामिन्स आणि मिनरल्सने भरपूर सोप्या पद्धतीने तयार होणारी शेपूची सुकी भाजी. शेपू भाजी बनवण्यासाठी इथे मी एक जुडी ताजी हिरवीगार शेपूची भाजी घेतली आहे. तुम्ही सुद्धा शेपू भाजी घेताना ताजी हिरवीगार शेपू भाजी घ्या. शेपूत भरपूर प्रमाणात विटामिन्स आणि मिनरल्स असतात, त्यामुळे शेपूची भाजी घेताना नेहमी ताजीच भाजी घ्या. पिवळी झालेली शेपूची भाजी घेऊ नका. शेपू भाजी निवडताना पानांसोबत कवळ्या काड्याही घ्या, त्यात भरपूर प्रमाणामध्ये विटामिन्स असतात. तर या पद्धतीने शेपूची भाजी निवडून घ्या. इथे मी शेपूची भाजी निवडून स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतली. तर चला शेपूची चवदार सुकी भाजी बनवूया. शेपूची भाजी बनवण्यासाठी मी कढईचा वापर करणार आहे. तुम्ही पातेल्यात, पॅनमध्ये किंवा तव्यावर सुद्धा शेपूची भाजी बनवू शकता. मीडियम फ्लेमवर कढईत 3 चमचे तेल घेतलंय. तेल गरम झाल्यावर त्यात 7 ते 8 लसूण पाकळ्या ठेचून घालायच्या. काही सेकंद तेलावर लसूण परतून घेऊया. लसूण काही सेकंद परतून झाला, त्यात आता 2 मीडियम साईज टोमॅटो किंवा एक मोठा टोमॅटो बारीक चिरून घालायचा. परतलेल्या लसणासोबत टोमॅटो व्यवस्थित मिक्स करून घेऊया. टोमॅटो व्यवस्थित मिक्स करून झाला, त्यात अर्धा टीस्पून हळद, चवीनुसार मीठ आणि अर्धा चमचा लाल तिखट घालूया. सर्व पावडर मसाले टोमॅटोसोबत मिक्स करून घेऊया. 1 मिनिटापर्यंत टोमॅटो आणि मसाले परतून घेऊया. 1 मिनिट होत आला, टोमॅटो आणि मसाला छान परतून झाला. शेपूचा उग्रवास कमी करण्यासाठी आणि शेपूची भाजी चवदार होण्यासाठी त्यात 4 ते 5 चमचे स्वच्छ धुवून 10 मिनिटापर्यंत भिजवलेली मुगडाळ घालायची. मुगडाळ मसाल्यासोबत एकजीव करून घेऊया. इथे मी मुगडाळ मसाल्यासोबत व्यवस्थित एकजीव करून घेतली. आता झाकण लावून 3 ते 4 मिनिटांसाठी स्लो फ्लेमवर मसाल्यासोबत मुगडाळ आपण शिजवून घेऊया. तर इथे मी 4 मिनिटांपर्यंत मुगडाळ शिजवून घेतली. झाकण उघडूया. मुगडाळ पूर्णपणे शिजली नाही, 25 ते 30% मुगडाळ शिजवून घेतली. मुगडाळ खालीवर करून मिक्स करून घेऊया. इथे मी मुगडाळ व्यवस्थित मिक्स करून घेतली. त्यात आता निवडून स्वच्छ धुवून बारीक चिरलेली शेपू घालायची. शेपू भाजी मुगडाळीसोबत व्यवस्थित एकजीव करून घेऊया. शेपू भाजी मिक्स करायला आपल्याला 2 मिनिटं लागतील. गॅसची फ्लेम मिडियम ठेवून भाजी व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तुम्ही बघू शकता भाजी आणि मुगडाळ चांगल्या प्रकारे एकजीव झाले.
शेपूची भाजी मूग डाळीमध्ये मिक्स होऊन तळायला लागली. आता मीडियम फ्लेमवर 1 मिनिटापर्यंत डाळ आणि शेपू भाजी छान परतून घेऊया. इथे मी 1 मिनिटासाठी शेपू भाजी आणि मूगडाळ व्यवस्थित परतून घेतली. मूगडाळ आपण पूर्णपणे शिजवली नाही तर मूगडाळ शिजण्यासाठी त्यात अर्धा कप पाणी ॲड करूया. पाणी ॲड केल्यानंतर परत एकदा शेपू आणि मूगडाळ चांगल्या प्रकारे एकजीव करून घेऊया. शेपूची भाजी मी व्यवस्थित एकजीव करून घेतली. आता झाकण लावून स्लो फ्लेमवर 7 ते 8 मिनिटांसाठी शेपू आणि डाळ शिजवून घेऊया. 8 मिनिटापर्यंत इथे मी शेपू शिजवून घेतली. झाकण उघडून डाळ आणि शेपू व्यवस्थित एकजीव करून घेऊया. चेक करूया डाळ शिजली की नाही ते. तुम्ही बघू शकता डाळ व्यवस्थित शिजली आहे. मूगडाळ जास्त शिजवायची नाही, शेपूत डाळ अख्खी दिसली पाहिजे. शेपू भाजी अधिक चवदार होण्यासाठी त्यात 3 ते 4 चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचं जाडसर कूट घालूया. आता शेपू भाजीत शेंगदाण्याचं कूट व्यवस्थित एकजीव करून घेऊया. शेंगदाणा कूट चांगल्या प्रकारे एकजीव करून घेतलं. आता शेपू भाजीत शेंगदाण्याचा फ्लेवर येण्यासाठी एक वाफ घेऊया. झाकण लावून स्लो फ्लेमवर एक वाफ घेऊया. 2 मिनटं होत आली, छान अशी वाफ तयार झाली आहे. झाकण उघडून भाजी खालीवर करून व्यवस्थित मिक्स करून घेऊया. शेपू भाजी एकजीव केल्यानंतर गॅस बंद करायचा. तयार झाले विटामिन्स आणि मिनरल्सने भरपूर शेपूची भाजी. या पद्धतीने जर तुम्ही शेपूची भाजी बनवली तर जरासुद्धा उग्र वास किंवा उग्र चव लागणार नाही. या पद्धतीने शेपू भाजी नक्की ट्राय करा. जी मंडळी शेपू भाजी खाण्याचा कंटाळा करता ते सुद्धा अगदी आवडीने खातील. आजची रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून कळवा. vandana's kitchenला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.